मानेगाव बाजार शेतशिवारात अंगावर वीज कोसळून पशुपालक ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील मानेगाव बाजार येथील बबन नथ्थू भदाडे वय बावन्न वर्षे हे दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान मानेगाव बाजार शेतशिवारात शेळ्या चारण्यास गेले होते. दुपारच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह पावसाच्या सरी कोसळल्या. त्यामुळे त्यांच्या शेळ्या घरी परतल्या. मात्र सायंकाळपर्यंत बबन हे घरी परत न आल्याने त्यांच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी मानेगाव बाजार शेतशिवारात त्यांचा शोध घेतला असता एका शेतकऱ्याच्या शेतबांधीच्या धुऱ्यावर बबन हा पडलेल्या स्थितीत मृतावस्थेत दिसून आला. बबन भदाडे यांच्या अंगावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी किशोर हरडे वय अठ्ठावन्न वर्षे राहणार मानेगाव बाजार यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार राठोड हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.